बैठकी आज, आज नांदेड उत्तर मतदारसंघातली बैठक सदस्य नोंदणी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेत येणारे इलेक्शन या निमित्ताने नांदेड उत्तर मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली आहे सांगायच्या पर्याय म्हणजे मागचे मागच्या आभार प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब जनतेचा आभार मानण्यासाठी आलतील त्यानिमित्ताने पूर्ण जिल्ह्याची आम्ही बैठक आयोजित केली ती त्या बैठकीला म्हणजे सदस्य नोंदीसुद्धा वाढदिवसानिमित्ताने सर्व जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवायचा होता ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला किती तारखेपर्यंत चोवीस नऊ तारखेपासून पंधरा दिवस असा उपक्रम होता आणि त्यांची आजपासून सुरुवात झालेली आहे वाढदिवसानिमित्ताने सदस्य नोंदणी आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची ही बैठक इलेक्शन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद हो पंचायत समिती हो महापालिकेचं इलेक्शन नगरपालिकेचं इलेक्शन नगरसेवकाचं इलेक्शन असं बरेच काही इलेक्शन आहेत सरपंच पदापासून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढवायचं आहे त्यानिमित्ताने हे बैठक पक्ष भक्कम करण्यासाठी पक्षाला ताकद देण्यासाठी पक्षाची नोंदणी करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला सर्व जिल्हाप्रमुख तसेच महिला जिल्हाप्रमुख सर्व पदाधिकारी उपजिल्हाप्रमुख प्रमुख सर्व शिवसैनिक ग्रामीण भागाचे सर्व शिवसैनिक आज या बैठकीला उपस्थित लावली त्यानिमित्ताने ही बैठक आयोजित केली अशोक चव्हाण म्हणाले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही स्रोबळावर लढवणार आहे त्याबद्दल त्याने म्हणत असेल तर आम्ही बी आमच्या सोळबळावर इलेक्शन लढण्याच्या तयारी चालू आहे आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही आमच्या सोळभावर महापालिकेवर जिल्हा परिषद भगवा फडकेल पर राहणार नाही यानिमित्ताने सांगतो दादा काल बावनकुळे साहेबांनी पण म्हणले की महा युती राहील पण स्थानिक नेत्यांचा निर्णय राहील याबद्दल आपण काय म्हणणार ठीक आहे त्यानं म्हणले बावनकुळे साहेब म्हणले असतील की स्थानिक नेते जे निर्णय घेतील ते त्याच्यावर डिफेंड राहील आणि शंभर टक्के आम्ही त्यांच्यावर डिफेंड आलो म्हणून नाही जसेचे पक्षे पक्षी वाढवायचे त्याचं त्यानं काम करतात आम्ही आमचं काम करतो कारण पक्ष कोणाचा बी मोठा झाला पाहिजे या निमित्ताने बोलत असतील ते दादा शेवटचा एक प्रश्न असा आहे दादा विधानसभा एवढी चांगली झाली एवढं एकमेव मताने आपण सगळे आमच्या आठ जागेवर विजय मिळवला नगर स्थानिक निवडणूक आल्यानंतर असं का झालं था। झालं कारण मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीसला मी एकटा आमदार होतो शिवसेनेचा आज तीन आमदार झाले आणि विधान परिषदचे चार असे चार आमदार आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत आज मला सांगा शिवसेनेची ताकद चांगली झालेली आहे या भागामध्ये आणि जसं तसं पक्ष वाढण्यासाठी हे काम करत असतात आम्ही आमचं पक्षाचं वाढण्यासाठी शिवसेना वाढण्यासाठी आम्ही काम करत आहे आज शिवसेनेचे आमदार चार आहे मी आणि चारीची आमची ताकद एवढी मोठी झालेली आहे की जिल्ह्यातसुद्धा जिल्हा परिषद तशीच महापालिका सत्ता आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे